असं नाही बोलायचं.
जाणार का सुट्टीला आता आई डॅडींकडं?
नाही नाही नाही.
का ग हे?
हा,
काय झालं, काय केलं आई डॅडीने?
आणि मी त्यांना
मला खेळून देत नव्हते आणि
जास्त बाहेर पण नाही जायचं.
एका मिनिटाने एका एका मिनिटाने रसत होते.
रुसतात एका एका मिनिटाला का?
हा, काय माहित? अभ्यास नाही केला म्हणून.
मग अभ्यास तर करायला पाहिजे की.
अभ्यास करायला पाहिजे की.
का?
अभ्यास मस्त आहे.
स्कूलमध्ये करतो ना, समर होता, मग समर ब्रेकला मजा आली पाहिजे.
हो, पण पण इंडियामध्ये म्हणतो, इथं नाही, इंडियात.
हा, मग तिथं आम्हाला ट्युशन होता आणि प्लस अभ्यास येत होते.
इथं पण
हो, ट्युशन केलं ना तुम्ही.
हो, एवढं असं बंडल होत.
हा, त्यामुळे ट्युशनमुळे तुम्हाला आवडलेलं नाही.
हे बघ, एक मॅथ्स बुक आणि 5 रीडिंग बुक.
आणि जेव्हा पॅक केलं ना तेव्हा मम्माने मल्टिप्लिकेशन करायला लावलं.
पण खायला कसे डॅडी सारखे आणायचे
खायला वेळेला भरपूर आणतात की.
आणि पण सुट्टीला ना मम्मा दररोज पाठवायची.
पण मग खायला भरपूर आणतात की आई डॅडी. जावा की.
आणि किती मज्जा असते.
जाताय ना?
नाही.
बुक करू का?
नाही.